सांगितलं याबद्दल मला नाही माहिती. आमचं ध्येय क्लिअर आहे, आमच्या लक्षात आलं आहे कोणचे आंदोलन कशासाठी. आमचा फोकस क्लिअर ठेवला आहे आता आम्ही की ओबीसीतून आरक्षण आपल्या लढ्यावर आपण लक्ष द्यायचं, कोण काय बोलतंय त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
अ, काल गिरीश महाजनही म्हणाले की सगळे सोयरे करणं शक्य नाही. आज प्रकाश आंबेडकर जे तुमचे सतत पाठीराखे होते ते म्हणतायत की मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे, वेगळी टक्केवारी द्यायला पाहिजे, ओबीसीतनं नव्हे, वेगळ्या प्रवर्गातून.
वेगळ्या प्रवर्गातून.
हा, वेगळ्या प्रवर्गातून पण कोणत्या ओबीसीतून वेगळा प्रवर्ग करून की पन्नास टक्क्याच्या वर म्हणलेत, वेगळा प्रवर्ग कसा म्हणलेत पण हे महत्त्वाचं आहे ना. ओबीसीतून पन्नास टक्क्याचा आताच वेगळा प्रवर्ग करून द्या म्हणलेत का कसं? तर ठीक आहे, त्यांनी काय म्हणावं ते त्यांचा भाग आहे. आम्हाला आमची जे हक्काचं आहे हे बघा, मी तुम्हाला क्लिअरच सांगतो की मराठा समाजाचं आरक्षण हे ओबीसी आरक्षणात हे ते कोणाचं हिसकावून घेत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, पन्नास टक्क्याच्या वर द्या खाली द्या म्हणण्याची आवश्यकताच नाही. कारण एकतर जाहीररित्या आहे की देश स्वातंत्र्य नव्हता त्याच्या आधीपासूनचं मराठ्यांचं आरक्षण आहे आणि ते कागदपत्री रेकॉर्डला आहे. दुसरी गोष्ट, जी ओबीसीची यादी झाली आरक्षण देण्याची, त्या त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे. ह्या कायदेशीर बाजू आहेत, तरीही आम्हाला आरक्षण नाही. आम्ही कोणचं आरक्षण वेगळं मागतोय? आमचं आहे ते रेकॉर्डला जे आहे ते आम्ही आरक्षण मागतोय आणि ते आम्ही घेणार आहे. कोणी काही म्हणलं तरी आमचा रस्ता क्लिअर आहे, आम्ही ओबीसीतून घेणार आहे आणि जे रेकॉर्ड आहे त्यानुसार घेणार आहे. मग जर आता हैदराबादचं गॅजेट आहे, जर मराठा रेकॉर्डनं स्वातंत्र्य होण्याच्या आधीपासून ओबीसी आरक्षणात आहे तर ते आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाही आहेत. त्र्याऐंशी क्रमांकाला जी ओबीसीची यादी आहे त्याच्यात जर मराठा आणि कुणबी एकच आहे ते घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आहेत. जे कायद्यानं आम्हाला आरक्षण दिलं आहे ते घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत. त्यांनी कितीही सांगितलं आम्हाला धक्का लागतो नाही लागत, आम्ही तुमच्या अगोदर आरक्षणात आहेत, ते बी शंभर वर्षे, त्यामुळं आम्ही ते घेणार आहेत. उगाच इकडे शक्ती वायाला घालण्यापेक्षा तुमच्या आरक्षण मागण्यात तुम्ही शक्ती वायाला घाला, तुमचे पोरं मोठे होतील. इकडे शक्ती वायाला घालून कोई उपयोग नाही आणि राजकीय स्टंट करून तर उपयोगच नाही, कारण आम्ही ते मिळवणार आहेत. आणि महाजन साहेब काय म्हणले त्यापेक्षा त्यांनी जे सांगितलंय त्यावेळेस की मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करायला आधार लागतो, तो सत्तावन्न लाखाच्या नोंदी आहेत त्या करा. त्र्याऐंशी क्रमांकावरती मराठा आणि कुणबी एकच हे कायद्यात आहे ते द्या. जर आता म्हणतेतच ते की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकणार नाही, याचा अर्थ त्यांना आत्तापासूनच त्यांचा डाव दिसतो, ते टिकू द्यायचा नाही.
आमचं हक्काचं आरक्षण हैदराबाद संस्थांचं आहे ते द्या, मराठा आणि कुणबी एकाचे त्र्याऐंशी क्रमांकाला ते द्या. आम्ही याच्यापासून आता हटणार नाहीत. एका दिवस असं दिसतंय की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊन उडवण्याचा डाव सरकारचा टाकलाय. जसं की आमच्या विरोधात सरकारनं आंदोलनं उभा केलेत आता नवीन, तसंच सगळ्या सोयऱ्याला सुद्धा कोर्टात टाकायचं आणि सगळ्या सोयऱ्यांची केलेली अंमलबजावणी ही टिकणार नाही हे आधीच सांगून बहुतेक ते शंभर टक्के ती उडवणार आहेत. मग आमचा हक्काचा असणार आम्हाला द्या, सरसकट मराठ्यांना मराठा आणि कुणबी आहे म्हणून आरक्षण देऊन टाका, कारण तसं कायदाच सांगतो.
सगळे सोयऱ्यामधून देणं शक्य नाही असं ते म्हणतायत आणि तेच अनेकदा एकीकडे सरकार म्हणताय की तुम्हाला एक महिन्यात हे देऊ, दुसरीकडे ते पण सत्तेत आहे, मंत्री आहे असं म्हणतायत.
हे शक्य नाही म्हणण्यापेक्षा ते देणार आहेत आणि तेच उडवणार आहेत याचा अर्थ असाच होतो. जसं की त्यांनी तेरा टक्के आरक्षण दिलं होतं, घातलं पण त्यांनीच. सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, त्यांनीच घातलं. आता हे दहा टक्के दिलं, बघा डाव सांगतोय मी, हे जाणून बुजून माझ्या मराठा समाजाला माहीत होणं गरजेचं आहे. आता दहा टक्के आरक्षण दिलं, देण्याच्या अगोदरच याचिका दाखल झाली होती. आरक्षण देण्याच्या अगोदरच याचिका दाखल केली होती, हे रद्द करण्यात यावं म्हणून. तसं देणार पण हेच आहेत आता सगळ्या सोयऱ्यांचं, आणि उडवणार सुद्धा हेच आहेत. हे क्लिअर झालं आहे आता. कारण पुन्हा एकदा मराठ्यांना गोड बोलून सरकारनं दोन्हीकडून बी डाव साधायचं सुरुवात केली. मराठा ओबीसी वाद लावून मोकळे झाले आणि आता सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्यायचं म्हणायचं आणि उडवायचं हे काम त्यांचंच आहे. आमचं हक्काचं आरक्षण आहे हैदराबाद संस्थांमध्ये, ते द्या. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, हे कायद्याने सांगितलेलं आहे, ते द्या. नसता तुम्हाला सुट्टी नाही. तुम्हाला वाटत असं ना आम्ही आत्तापासूनच धावसा द्यायलो ते टिकणार नाही, मग मराठे मागं सरकत येईन. आम्ही मागं सरकत नाही सगळं घेतल्याशिवाय. कोणी कोणाला आंदोलन करायचं कोणाला नाही करायचं त्या त्याचा भाग आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, तुम्हाला अधिकार आहे, आमच्या पद्धतीनं आम्ही करणार आहेत. पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार आहे, त्याशिवाय सरकारला सुट्टी देत नाही. मग वेळ प्रसंगी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची याच्यावर मराठी निर्णय घेणार, पण तुम्हाला मग घरी पाठवणार.
ती काहीतरी तुम्ही चाचपणी सर्वे पण केलेला आहे काही जागांवर, ते काय आहे?
सुरू आहे का नसावं सुरू, सगळ्याच्याच चाचपण्या सुरू झाल्यात. कुणी तर आधीच दाखवायला लागलं मी येणार आहे म्हणून, मग आम्ही काय कच्चे आहेत का? आम्ही काय करू नये? तुम्ही जर असं सांगायला लागले, एकीकडून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगायचं आपण असं करूयात, आणि दुसरीकडून त्यांच्याच ते पेंद्या सुदाम्या असल्यासारख्या जोडीतला मित्र त्यांनी सांगायचं सगळ्या स्वर उडीणार आहेत. ते पेंद्या सुदाम्या होते ना दोघं जण, ते मित्रले दोघं पोहे खात होते रातची दोघं जण. तसं त्यातल्या एका मित्राने सांगायचं आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आणि फडणवीस साहेबांवरती मी कालही शब्द वापरणं आधी वापरला की आता पुन्हा एकदा मराठ्यांनी विश्वास टाकला. मग त्यांचा मित्र जर म्हणतो ते उडणार आहे, याचा अर्थ ते उडणार आहे, उडणार नाही आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी उडणार नाही, पण ते उडणार आहेत शंभर टक्के. आजच सांगतो मी, ते उडणार आहे. त्यापेक्षा आमचं ओबीसीतलं हक्काचं असणारं आरक्षण सरसकट मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण द्या. ज्याला घ्यायचं ते घेतील. आता कोकणातले म्हणतात आम्हाला नको, ते घेणार नाहीत. इथं का जोर जबरदस्ती नाही. बरं, मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध करायला काय पाहिजे तुम्हाला?